8 जूनपासून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीत उपोषणाला सुरुवात केली. या आंदोलनापूर्वी अजित पवार गटाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी मनोज जरांगेंची भेट देखील घेतली आहे. बाबासाहेब पाटील हे अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार आहेत. उपोषणापूर्वी शेकडो कार्यकर्त्यांसह बाबासाहेब पाटील यांनी जरांगेंची भेट घेतल्याचं राजकीय वर्तुळात चर्चांना आता उधाण आलंय.
थोडं मागं दादा, असं यावं. साहेब
साहेब कुठले?
हे अहमदपूरचे आमदार आहेत, अहमदपूर चाकूर.
काय नाव?
बाबासाहेब पाटील.
खाली पवार, तुम्ही मान खाली घ्या थोडं. भैया पुढे या की, सूरज भैया. एक मिनिट, एक.
त्याच्यावर देखील एक कालपरा गुन्हा दाखल केलेला आहे. हा राजकीय गुन्हा आहे, कुठं डाकू घातला नाही, डाका घातला नाही, काही चोरी केली नाही, अशा गुन्ह्याला आम्ही भेट नाही. एखाद्या समाजात
एक मिनिट, एक मिनिट, साहेब, साहेब, साहेब.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. दत्ता भाऊ,
साहेब, साहेब, साहेब.
दत्ता भाऊला पुढे घ्या. दत्ता, दत्ता, दत्ता भाऊ, दत्ता भाऊ पुढे.
फोटो काढू द्या तुम्ही मध्ये थोडं. हो.